Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्ही लोकांना असं सांगितलं होतं की तुमच्या तरुण मुलांना तुम्ही माझ्या पक्षात पाठवा, तुम्हाला अभिमान वाटेल अशा पद्धतीने तो काम करेल. आज 20 वर्ष पूर्ण होत आहेत तुमच्या पक्षाला. एक अख्खी पिढी त्या विशीत असलेली मुलं तुमच्या पक्षात आली असतील, त्या 40मध्ये असतील ती. एवढ्या वर्षानंतर तुम्हाला असं वाटतं की त्यांनी अभिमानास्पद काम केलेलं आहे आणि आता सुद्धा नवीन मुलांना तुम्ही हेच सांगाल की तुम्ही आता सुद्धा पालकांना सांगाल की तुमच्या पक्षात पाठवा, तुम्ही त्याच पद्धतीने अभिमान वाटेल असं काम तुमच्या पक्षात.
निश्चित त्यांना वाटतंय. तर कसं आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या निवडणुकीवरती पडताळून बघू नका.
पण राजकीय पक्षासाठी निवडणूक महत्वाची असतेच ना,
असते ना, पण त्याच्या व्यतिरिक्त कामही असतात ना. म्हणजे ज्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ज्यांनी रेल्वेसाठी आंदोलन केलं आणि ज्याच्यामधनं रेल्वेमध्ये मराठी मुलं जिथे नोकऱ्यांना लागायला लागली, मराठीमध्ये परीक्षा व्हायला लागल्या, हा मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाचं सर्वात महत्वाचं काम आहे, मोठं काम आहे. असे अनेक आंदोलनं आहेत की त्या आंदोलनामध्ये एक ठसा उमटवलेला आहे आणि त्याचा अभिमान आहे. उत्तम काम केलेलं आहे आणि करतायत, करत राहतील निश्चित. बाकीच्यांचं काय करायचं? म्हणजे बाकीच्या पक्षांमध्ये देखील असंच सांगितलं गेलं होतं ना की अरे इथे या, आपण चांगले दिवस आणू. मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत.
त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊ नका पुढच्या वेळेस त्या लोकांना.
कोणाला नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी त्यावेळेला मी जी गोष्ट बोललो होतो, काय होतं आपल्याकडे ना, एखाद्या व्यक्तीवरती टीका करणं आणि एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलं बोलणं, आपण अरे एक तर इथे राख किंवा इथे राख, मला कळलं नाही. एक तर इथे राख इथे राख म्हणजे काय? विरोधक जरी असेल, त्याचं चांगलं काम असेल, मला असं वाटतं आपण प्रशंसा केली पाहिजे. आणि जवळचा जरी माणूस असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मला असं वाटतं आपण टीका केली पाहिजे. हे जर प्रत्येकाने जर समजा ह्या गोष्टी पाहिल्या, तपासल्या, तर त्या गोष्टी नीट होतात.